मित्रमंडळी, जर तुमच्या पराठीमध्ये मावा तुडतुडे जर ह्या झाडावर दिसून येत असेल तर त्यासाठी एक चांगल्या प्रकारची फवारणी मी सांगत आहे. तुम्ही माझं पीक पाहू शकता, या पराठीमध्ये तुम्हाला मावा तुडतुडे दिसून येत नाही आहे. हे बघा, काहीच नाही. ह्या झाडावर पाहून घ्या, इथे नाही, इथेही नाही, इथेही नाही. मी झाड हलवून दाखवते, बघा, काहीच नाही. पाहून घ्या, काहीच कोणत्याच प्रकारचं तुम्हाला मावा तुडतुडे किंवा पांढरी माशी दिसून येत नाही. कुठे कुठे 1-2% तुम्हाला पाहायला मिळेल, तर तेवढं चालत असते. तर यासाठी एक म्हणजे मावा तुडतुडेसाठी एक चांगली फवारणी ती म्हणजे प्रोंटो. प्रोंटो या नावाचं औषध तुम्ही ह्या पराठीवर तुम्ही नक्की मारा, तुम्हाला 4 दिवसामध्येच रिझल्ट पाहायला मिळत असते. मी स्वतः या औषधाची फवारणी करतो. गेले 3-4 वर्षापासून मी तेच औषध मारतो, कारण त्याचा रिझल्ट चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळते आणि मावा तुडतुडे 100% गायब होते, ही माझी गॅरंटी आहे. आणि त्याचसोबत इतर टॉनिकसुद्धा त्यावर जर तुम्ही मिक्स केलं तर ते फारच चांगलं होतील. मित्रमंडळी, तुम्ही एकदा, फक्त एकदा माझं मत ऐकून प्रोंटो या नावाचं औषध तुम्ही मावा तुडतुडे या कीटकसाठी तुम्ही हे फवारणी तुम्ही करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट पाहायला मिळते. इतर कोणत्याही प्रकारचं भारी औषध मारण्यापेक्षा तुम्ही स्वस्त औषध मारून बघा. जर तुम्हाला माहीत नसेल तर कृषी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही ते औषध विचारून तुम्ही एक फवारणी तुम्ही करून बघा, तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळते म्हणजे मिळते. आणि मित्रमंडळी, मी एक कास्तकाराचा आहे आणि मी हा माझा अनुभवावरून मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देत असतो. तर नक्की एकदा तुम्ही ते फवारणी करून बघा. नाहीतर खूप रंगरंगाचे आपण औषध मारतो आणि खूप महागाचे औषध मारतो, भारी भारी औषध मारतो आणि खर्चसुद्धा आपला त्यामुळे जास्त होतो. तर इतर म्हणजे माहीत जर असेल, जर एखादा व्यक्ती सल्ले देत असेल तर त्यांचं एखाद्या वेळेस मत ऐकून बघितलं पाहिजे.